अशी परिस्थिती आहे तुमची मागणी हा एकच आहे की आवकावरती निवडणूक ठेवा आणि निलाव चालू ठेवलं कल दर्शन पुन्हा कमी शेतकऱ्याला पट्टी रोज चालवून मिळू शकाळ काय करणार शेतकरी रोजगार काय द्यावा

कृतीत कोणी उतरत नाही हे मला पक्का माहित आहे आज नाही वयाच्या वीस वर्षापासून सगळ्या सगळं संबंध आहेत आपलं प्रत्येक कृतीत खरंच कोण उतरत नाही सिद्धेश्वर महाराजांच्या शपथ घेऊन मी सांगतो कृतीत कोण उतरत नाही सांगितलेलं कोण ऐकत नाही त्या होय चला बघू करू करताना काहीच नाही कितन एवढे बिटिंग सापली जयतिका मार्गाला लागली चोऱ्या करणार काय करणार होत आहे ते होत आहे करायचं काय मागणी काय आहे मागणी म्हणजे आमच्या सगळ्या शेतकऱ्याचा त्रासून काय शेतकऱ्याचा सर्व मार्केट कमिटीचे चेअरमॅन व्हाइस चेअरमॅन व मार्केट कमिटीचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी नेम पाळावे की आपल्या मार्केट कमिटी मध्ये जेवढं माल मावत आहे तेवढंच घ्यावं त्याच्या कॅपॅसिटी आहे सहाशे आज बाराशेच्या गाडीचा आवक आहे हे फायदा व्यापारी घ्यायला आहेत मुद्दाम आवक जास्त झाला तर भाव पाळायचे आणि मुद्दाम माल आवक भरपूर झाली चोऱ्या होता नियोजन बसत नाही हे आमचं सर्व शेतकऱ्यांचं एकच मागणे जेवढं तुमच्या मार्केटिंग कॅपॅसिटी आहे तेवढंच मार्केट कॅपॅसिटी सहाशे सातशे येऊ दे परंतु ह्याच्यामध्ये एक गाडी आतमध्ये घेऊ नका भले आमदाराची गाडी जर आली असेल तर त्याच्या आतमध्ये घेऊ नका हे आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे आम्हाला पण चाप असते आम्ही एक जर गाडी आणला रिटर्न केल्यावर आम्हाला पण कळते का दररोज सहाशे ची गाडी चावक आहे एवढं आम्हाला सास्त मागणी आहे की दररोज सहाशे सातशे गाडीचं माल घ्यावा त्याचा एवढंच मिलाव करा हे आमच्या शेतकऱ्यांचं मागणी आहे बरोबर झाला तर भावाला पण चांगलं भेटतात दोनशे चारशे बावीसशे चोवीसशे भेटतो चोवीस विशाल शिंदे मी मालेगावचा आहे मी पंचवीस तीस हेल्पडे मारली इथं फक्त देतो उद्या चेक यायचा आहे चेक आला की पाठवतो तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं नंतर मग त्यात बारा वाजता फोन कर पाठवतो मी बाराला फोन केला की दोनला फोन कर पाठवतो परत सहाला फोन कर पाठवतो मी जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाहीत मग शेवटी आता दोन चार दिवस झाले हो इतके दिवस हो मला ना लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला ते आता कित कधी कांदा आणला होता आणि किती का कांदा का आणला होता आणि कुठे दिलं होतं जानेवारीमध्ये मध्ये गेल्या वर्षी आणलेला तेवीस एक दोन हजार एक दोन हजार तेवीस ला कांदा आणलेला आपण किती आपल्या चौऱ्याहत्तर पिशवी आणलेल्या बरं आणि किती भाव मिळाला होता किती रुपये मिळाले होते तेराशे रुपयांनी कांदा गेला आहे बाराशे रु तेराशे बाराशे आठशे सातशेपर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी आम्ही गेलेला आहे चौऱ्याहत्तर कांद्याचं त्रे चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं दहा हजार रुपये शेतकऱ्याला हेल्पाटी दिले। मारल्यानंतर दिलेलं आहे तेहतीस हजार रुपयाचा चेक दिला होता तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत मार्केट कमिटीकडे के तक्रार केलेली आहे संबंधित आडत्याकडे हेलपटे मारलेत आडत्याचे फोन केलेत फोन त्याच्या शेतकऱ्याचे ब्लॅक लिस्टला जातात मार्केट कमिटीकडे तक्रार करून त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे परंतु ह्याच गाळ्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं ह्या ठिकाणी लायसन चालू आहे प्रत्येक ह्या आकाशपूर्ण बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर चार चार फॉर्म आहेत त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे भावाच्या नावाचं वेगळं आहे आईच्या नावाचं वेगळं आहे वडिलाच्या नावाचं वेगळं आहे असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत व्यापारी तोच आहे आरती तोच आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते आज आलेला शेतकरी उद्या दुसरा फसला जातो आहे म्हणून मार्केट कमिटी त्याच्यावर खर्च कुठं तर कुठं तर नियोजन करणं गरजेचं आहे तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर लिसेल करत असाल तर तो गाळा तीन महिन्यासाठी सील व्हायला पाहिजे पण तसं होत नाही तो त्या ठिकाणी दुसरं नाव घ्यापरून ह्याने त्याला लायसन्स दिली जाते परत त्याचं काम चालू आहे अनेक वेळा सांगितले आज आजची परिस्थिती आहे आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचं लिलाव करत नाही आज लिलाव बंद ठेवताय त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हमाल नाहीत किंवा गाड्या उतरण्यासाठी हमाल नाही सांगितलं याचं नियोजन खरं शेतकऱ्यांनी करायचं आहे का याचं नियोजन ह्या मार्केट कमिटीने करायचं आहे त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे तोपर्यंत तो हे नियोजन करताना दिसत नाहीत आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिहिव झाला तर आम्हाला आजच रोग पेमेंट मिळायला पाहिजे रोग नाही दिल तर चेक तुम्हाला आज आमच्या आज आजच्या आज तारखेचा चेक द्या तुम्ही वीस दिवसानंतरचा जो चेक देत आहे तो आम्हाला मान्य नाही कारण वीस दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी दहा दिवस लागतात परत पुढच्या मॅन तुम्हाला फिरपाटी मारू लागतात मार्केट कमिटीनं जे चेक बाऊन्स करतील व्यापारी त्यांच्यावर कार कडकड कारवाई करायला पाहिजे पण तसं होताना दिसत नाही म्हणून मार्केट कमिटीनं या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चोरला गेला तर त्याची जबाबदारी ही संबंधित आडत्यावर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे शेतकऱ्यावर न राहता त्याच्यामुळं आजपासून आज आमोशा नाही काय नाही आमोशा गुरुवारी आहे आज अचानक सेक्टर हजार बाराशे गाड्यांची आवक जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे लिलाव उशिरा केला जातात कालचे पर्वास नकाळी सहा वाजता लिलाव झाले मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे बिड्याच्या माध्यमातून असेल शेतकऱ्यांना सूचना शेत केली पाहिजे की के वाज उद्या सौदा होणार नाहीत माल आणू नका पण तसं होत नाही अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केला जातात सकाळी दहाची लिलाव बारा वाजता दोन वाजता चार वाजता केले जातात त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोग पैसे न देता पुढील वीस दिवसानंतरचा चेक दिला जातोय तसं न करता त्या शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा प्रत्येक प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पट करतात मार्केट कमिटी मध्ये दररोज शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील हे शेतकऱ्यांना आरेरावची भाषा करत आहेत त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी बाजार समिती आहे याची जाणीव या मार्केट कमिटीला राहिलेली नाही जर शेतकऱ्यांना आरेरावची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाऊ विचारायला सोडणार नाही